कोकणातील जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला उद्धव ठाकरे यांनी विरोध केला. ज्या प्रकल्पात त्यांना पैसे मिळत नाही तेथे विरोध करण्याचं काम केलं. मोदी, शहा, फडणवीस यांच्यावर टीका उद्धव ठाकरे करतात. उद्धव ठाकरे 2.5 वर्षात झक मारली का, असा प्रश्न राणेंनी उपस्थित केला आहे. आमच्या विरोधात 27 पक्ष आहेत. योगायोगाने हिंदुत्वाशी गद्दारी करून शरद पवार यांच्या मांडीवर बसून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मोदींना तडीपार करणार म्हणतो तुझी ताकद किती, मोदींनी ठरवलं तर तुला तडीपार करू शकतात, असा उघड इशारा राणेंनी दिलेला आहे. तर विकृत माणूस म्हणजे उद्धव ठाकरे अशी त्यांनी टीका केलेली आहे.
होतोय जैतापूरच्या प्रकल्पाला विरोध. जैतापूरचा प्रकल्प होऊ नये म्हणून कोळशापासून वीज निर्माण करणारे 38 उद्योजक उद्धव ठाकरेकडे गेले. म्हणे तुम्ही रत्नागिरीचा हा प्रकल्प थांबवा, कोळशापासून आम्ही वीज बनवतो आणि जैतापूरचा प्रकल्प जर चालू झाला तर आमचे कारखाने बंद होतील, कारण जैतापूरची वीज स्वस्त आहे आणि म्हणून आमची वीज घेणार नाही, तुम्ही बंद करा. उद्धव ठाकरे आमचं काय? मग त्यांनी सांगितलं त्यांचं काय, ऍडव्हान्स दिले 5 कोटी रुपये आणि म्हणून विरोध. असे विरोध करणारे उमेदवार तुम्हाला पाहिजे का? इथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या मिळत नाही, शिकल्यानंतर मुंबई पुन्हा इथे मिळेल त्या पगारात नोकरी करतात, काय वाटत नाही? राहतो मुंबई, आता उद्या परवा येणार मोदी, अमित शाह, devendrafadnavis यांच्यावर टीका. अरे तू 2.5 वर्षात काय झक मारली महाराष्ट्रात सांग, काय मारलं 2.5 वर्षात? कोकणात एक प्रकल्प आणला, 100-200 मुलांना नोकऱ्या दिल्या, विकासाचा कोणता प्रकल्प आणला? बांधव 1 रुपया पण अतिवृष्टीच्या वेळेलाही पैसे दिले नाही आणि येऊन भाषण करताय आणि त्यांचे प्रश्न आम्हाला विचारतात पत्रकार. काय म्हणजे तुम्ही संविधान बदलताय? हो, काय संविधान म्हणजे काय? पत्रकारांना विचारला काय रे बाबा हे संविधान? नाही पण तुम्ही अरे हो, पण संविधान काय माहित नाही. या भारताची घटना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. आता आमचा कोणताही प्रस्ताव PM साहेबांनी जाहीर केले, आम्ही संविधान बदलत नाही. पण काँग्रेसने 65 वर्षात 80 वेळा संविधान बदललं, 80.
जरा नोट डाऊन, चांगल्या अक्षरात 80 वेळा बदल. आणि आमच्या आम्हाला आरोप करतात बदलणार काही आरोप. मोदींनी सांगितलं अब की बार 400 पार. मी आम्हाला कार्यकर्त्यांना सांगितलं 400 पेक्षा जास्त खासदार पाहिजे. मी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, हा भारत जगाच्या पाठीवर विकसित देश बनवू. हे काय बोलतात? दिल्लीला जाऊन उद्धव ठाकरे 27 पक्षांची विरोधकांची एक जाहीर सभा. किती पक्ष विरोधकांच्या? 27. एक ना बरोबर भारभर चिंध्या एकत्र, चिंध्या एकत्र केलं तर गोजरी पण होत एवढेच. काय म्हणतो उद्धव ठाकरे? अब की बार मोदी तडीपार. वाह, अब की बार मोदी तडीपार. पण तू केवढा आहेस रे? पण पीएमचं नाव घेताना काय वाटत नाही जनाची नाही मनाची. योगायोगाने हिंदुत्वाशी गद्दारी करून तू मुख्यमंत्री झालास शरद पवारांच्या मांडीवर बसून. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी. साहेब म्हणाले होते काही झालं तरी हिंदुत्वाशी तडजोड करून मला सत्ता नको आहे. पण साहेब गेल्यानंतर त्यांचा पुत्र मुख्यमंत्री पदासाठी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि गेला. आणि आता म्हणतो अब की बार मोदी तडीपार. तुझी ताकद काय रे? 5 खासदार. किती? 5. शरद पवार किती? 3. 5 3 8. राहुल गांधी रोज आपला टी शर्ट घालून पळतोय दारूबिडी होती यात्रा. मी त्याला यात्रा नाही, यात्रा. किती खासदार? 50. 50 ने 8 58. आमच्या आज किती आहे? 303. अरे मोदी साहेबांनी ठरवलं ना आज तुला तडीपार करू शकतात. ते पीएम आहे, 303 खासदार आहे त्यांच्याकडे. काही बोलतो हा वैचारिक बोलत नाही, बौद्धिक बोलत नाही, विकासावर बोलत नाही, जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलत नाही.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.